Hello friends, welcome to my channel Marathi Asmita. Silk sari घेतली आहे, पण jwellery कशी मॅच करायची हे कळत नाही आहे का? तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे सिल्क साडीवर कोणती jwellery परफेक्ट दिसते, बजेटपासून ब्रायडल लुकपर्यंत. कांजीवरम, पैठणी, बनारसी, जिजाऊ सिल्क प्रत्येक साडीवर jwellery वेगळी लागते. हेवी सिल्क साडी असेल तर हेवी jwellery, लाईट silk साडी असेल तर मीडियम jwellery. साडीच्या कलरनुसार jwellery निवडणं खूपच इम्पॉर्टंट आहे. रेड किंवा मरून कलरची साडी असेल तर गोल्ड किंवा टेम्पल jwellery, ग्रीन कलरची साडी असेल तर अंटिक jwellery, पिंक किंवा ब्ल्यू कलरची साडी असेल तर kundan jwellery, त्याचबरोबर येल्लो कलरची साडी असेल तर पर्ल मिक्स jwellery वेअर करायची असते. ब्रायडलसाठी जर jwellery चूज करायची असेल तर हेवी हार, हेवी jwellery यूज करायची आहे आणि नॉर्मल फंक्शनसाठी जर तुम्ही jwellery वेअर करणार असाल तर सिम्पल नेकलेस, मीडियम झुमका अशा प्रकारचं कॉम्बिनेशन तुम्ही चूज करू शकता. जर तुम्हाला हा व्हिडिओ युजफुल वाटला असेल तर लाईक करा, कमेंट्समध्ये सांगा तुम्ही कोणती सिल्क साडी घालणार आहात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.